नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज शनिवार 9 ऑगस्ट 2025. महाराष्ट्रात हळदीच्या दरात पुन्हा एकदा आपल्याला मोठा बदल पाहायला मिळत आहे. पहा सविस्तर माहिती आपल्या khabar Maharashtrachi या चॅनलच्या माध्यमातून. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे हिंगोली. हळदीला आवक आलेली आहे 1940 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,100 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,100 रुपये. पुढील बाजार समिती आहे वाशिम. लोकल हळदीला आवक आलेली आहे 3000 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 9,100 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 10,160 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,975 रुपये. पुढील बाजार समिती सेनगाव. आवक आलेली आहे 95 क्विंटलची. कमीत कमी हळदीला दर मिळाला 10,500 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 11,600 रुपये. पुढील बाजार समिती सांगली. राजापुरी हळदीला आवक आलेली आहे 552 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 11,000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 12,775 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 14,550 रुपये. पुढील बाजार समिती आहे नांदेड. हळदीला आवक आलेली आहे 1093 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,255 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 13,950 रुपये. पुढील बाजार समिती हिंगोली. आवक आलेली आहे 1900 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,000 रुपये, सर्वसाधारण दर 11,000 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,000 रुपये. पुढील बाजार समिती नांदेड. आवक आलेली आहे 680 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 10,600 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 11,800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 12,890 रुपये. असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.